हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे खूप सारे स्वागत आहे. तर चला माझे नवीन रेसिपी बघितल्याबद्दल खूप मोठा धन्यवाद. तर चला अशी कटाची आमटी बनवायची आहे पुरणाच्या पोळीसोबत जे बनवतो आपण ती ती नेहमीही तुम्ही बनवू शकतात ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा आपल्या पोळीसोबतही. तर चला इतकी साधी आणि सोपी आहे आणि खूप खमंग लागती आणि चटपटीत होती पण. तर चला असं छानपैकी ना आपण बनवून घेणार आहे. तर साहित्य काढलेलं आहे मी सर्वात पहिले कोथिंबीर, खडा मसाला थोडासा काढलेला आहे आणि थोडासा खडा मसाला काढला, धने आणि इकडं ना कांदा बिंदा भाजून घेतला होता. छोटे 3 कांदे होते ते भाजून घेतले, खोबरं आणि थोडीशी छोट्या वाटीनं ना ह्या वाटीनं सपाट वाटी अशी डाळ घेतलेली आहे, म्हणजे असं वरतून असं उंच नाही येऊ दिली, सपाट वाटी घेतलेली आहे. लसण घेतलेला आहे, अद्रक मी टाकलेली नाही कारण की गरम असल्यामुळं खूप त्रास होतो अद्रकचा, तर लसण भरपूर टाकलेला आहे. तर चला खडे मसाले पण घेतलेले आहे, याला आपण ना छानपैकी एक एक भाजून घेणार आहेत. सर्व एकदाच नाही भाजायचं, म्हणजे व्यवस्थित नाही भाजले जात. तर चला मस्त तव्यावरती ना तेल टाकून मस्त ह्या आपल्याला मस्त खोबरं परतू द्यायचं. थोडंसं लालसर होत आलं ना की एका साईडला काढून ठेवायचं, म्हणजे यामधलं तेलही निथरून जातं आणि तेलकट तेलकट मसालाही होत नाही. तर चला छानपैकी जर राहिलेलं असेल बारीक यामध्ये तर तेही होऊन जातं. तर चला सर्वपैकी भाजून घेतलेला आहे मी. डाळ भाजली छानपैकी, बघू शकता तुम्ही डाळ मस्तपैकी भाजून घेतलेली आहे. इथं लालसर डाळ भाजली, धने खोबरं भाजला, एक खडा मसाला भाजून घेतला. आता भाजायचा आपल्याला कांदा आणि लसण. तर चला आपण यामध्ये ना मस्तपैकी लसण टाकून घेणार आहे, कांदे टाकून घेणार आहे. तर चला सर्वात पहिले मी कांदे टाकलेले आहेत आणि मस्तपैकी याला फ्राय करून घ्यायचं. थोडंसं तेल टाकायचं यामध्ये. अगोदर ना याला कांद्याला छानपैकी फोडून घ्यायचं, म्हणजे ते आतपर्यंत छानपैकी तळतात कांदे आणि मस्त फ्राय होऊन जातात. याने इतकी छान आमटी लागती ना, खूप छान आमटी लागती, लांब लांबपर्यंत एवढा छान सुगंध जातो ना, तर काय भाजी बनवली हेही तुम्हाला बोलू शकतात कोणी, कारण एवढा छान वास येतो त्याचा. आणि ना चटपटीत भाजी होती, खूप छान, तोंडालाही चव येते आणि काहीतरी नवीन असं खूप छान वाटतं खाल्ल्यानं. तर चला पोटभर न खाणारं माणूस पण पोटभर जेवू शकतं याने, एवढी छान भाजी होती, तुम्ही नक्की करून बघा. तर चला आम्ही नेहमी बनवत असतो ही भाजी, मला खूप आवडती, आमच्या घरी सर्वांना आवडती ही भाजी. तर चला मस्तपैकी साहित्य भाजून घेतलेलं काढून घेतलं आपण ताटात, थंड होऊ दिलं थोडा वेळ, 5 मिनटं थंड झाल्याच्यानंतर मिक्सरला लावून घेतलं. इथं बारीक कोथिंबीर कट करून घेतली, थोडंसं मिरची पावडर, हळद, मीठ आणि मिरची पावडर, मसाला घेतलेला आहे. हा ना आपला प्रवीण मसाला आहे, तर तो घेतला होता मी थोडासा. चला कढई ठेवलेली आहे आपण, गॅसवरती, तर बारीक गॅसवरती ठेवली होती आणि मस्तपैकी त्यामध्ये ना लसण खुडून घेतलेला आहे. नखानी लसण खुडायचं. आपण काय बोलतो तर पहिल्या बायकांसारखी भाजी का होत नाही आपली? पहिल्या ना आपल्या आई पूर्वजनांच्या भाज्या खूप छान व्हायच्या, कारण ते नखानी खुडून टाकायच्या लसण. तर चला मस्तपैकी लसण जिऱ्या झाल्याच्या नंतर ना तुमच्या अनुसार तुम्ही तेल टाकू शकता. मी छोट्या वाटीने एक वाटी तेल टाकलेलं होतं. याला फ्राय जास्त करायचं नाही आपल्याला, कारण मसाले आपण खूप छान भाजल्यामुळे याच्यामध्ये जास्ती मसाले परतले ना तर कडूसर लागायची भीती असती. याला थोडाच वेळ होऊ द्यायचं. याला लगेच तेल सुटतं. हे बघा, लगेच तेल सुटलेलं आहे. सर्व काही मसाले वगैरे टाकून घेतले, मस्त तळून घेतले. मसाला टाकला तो खडा मसाला वगैरे ते पूर्ण काही आपण मिक्सरला लावून घेतलेलं होतं ते सर्व टाकून घेतलं. कोथिंबीर टाकली थोडीशी. आता यामध्ये ना मिक्सर धुवून असं थोडंसं पाणी टाकायचं. गॅस एकदम बारीक राहू द्यायचा, गॅस फास्ट करायचा नाही किंवा मिडियमही करायचा नाही, एकदम कमी गॅस राहू द्यायचा. मस्तपैकी अशी आपली भाजी अशी मस्त खमंग वास येत आहे भाजीचा. तर चला, बाजऱ्याच्या भाकरीसोबत तर एवढी छान लागती, ज्वारीच्या भाकरीसोबत पण इतकी छान लागते, आवडीने तुम्ही बनवून खाता, नेहमी बनवताना तुम्ही एवढी छान होती ही भाजी. तर तुम्ही नक्की बनवा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सर्वात पहिले तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. तर चला, ह्या गावाकडच्या माझी रेसिपीनं पूर्ण गावाकडच्या भाज्या आहेत, पूर्ण गावाकडच्या भाज्या टाईप बनवते मी. इतकी छान रेसिपी आहे ना माझ्या, खूप छान रेसिपी आहे आणि माझ्या आईच्या पारंपरिक पद्धतीनं बनवायची ना त्या पद्धतीनं मी रेसिपी बनवत आहे ही. तर चला मस्तपैकी ना आपली आमटीला उकळी येऊ द्यायची. आता जास्त पतली नाही बनवली मी, मीडियमच बनवली. तर ही चौघा जणांची भाजी आहे. चला तर कशी वाटली माझी आमटी मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आपली भाजी आता शिजत आलेली आहे. थोडा वेळ हिला ना 5 मिनटं बारीक गॅसवरतीच राहू द्यायचं, म्हणजे ही छानपैकी ना उकळती पण आळून पण येते. तर मी अशी 5 मिनटं हिला ना 5 ते 7 मिनटं बारीक गॅसवरती ठेवलेलं होतं. मीडियम गॅसवर ठेवायचं, बारीक गॅसवर पण नाही ठेवायचं. तर चला आपली आमटी अशी छानपैकी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून टाकू आपण. चला तर झाली आमटी तयार.